तर स्वयंपाक की चित्रकारी?
<laughs> जेवण.
ध्यान की प्रार्थना?
अर्थातच ध्यान. मी माझ्या संपूर्ण जीवनात कधीच प्रार्थना केली नाहीये.
बरं, ठीक आहे. कार की बाईक?
ते हवामान आणि रस्त्यावर अवलंबून आहे.
<laughs> They're all answering.
हे सगळे उत्तर देत आहेत.
गोड की चटपटीत?
मी तुम्हाला सांगितलंय की मी दिवसभरात एकदाच जेवतो, कदाचित चटपटीत, म्हणजे जर ते योग्य जागेवरून आलं असेल तर.
हो, ठीक आहे. रजनीकांत की कमल हसन?
<laughs>
मी दोघांनाही फारसं पाहिलं नाहीये. मी फारसे चित्रपट पाहिले नाहीयेत.
धोनी की कोहली?
What?
काय?
<laughs> Dhoni.
मुलंच सगळं निवडतायत.
Ilaiyaraaja की रहमान?
मला माहिती नाही, कदाचित इलयराजा.
एक सुपर पॉवर जी तुम्हाला हवी आहे.
माझ्याकडे ती आधीच आहे.
मला वाटलंच होतं. असा एक पदार्थ जो तुम्ही नेहमी खाऊ शकता?
जीवन.
एक चित्रपट जो तुम्ही पुन्हा पुन्हा पाहू शकता.
कदाचित रोमन हॉलिडे.
छान, मला पण तो चित्रपट आवडतो. आजकाल तुम्ही कोणतं गाणं गुणगुणता?
La la le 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 le. La la le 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 le. <laughs>